जय जयकार जय जयकार जय जयकार होतोय. एकच नावाचा जय जयकार होतोय. राजा असावा या पाताळ भुवनाचा सम्राट गजमुखासारखा एक एक कर्णविलास करणारे शब्द ज्या ज्यावेळी आमच्या कानी पडतात त्या त्यावेळी मला एक प्रकारचं समाधान वाटतंय. पण गत काळाची आठवण होतात तळपायाची आग मस्तकी येऊन पडते. देवतांवर वेळोवेळी आम्ही केलेलं आक्रमण आणि त्यातून झालेला आम्हा दानवांचा पराभव, त्या मागचं कारण देखील कोणतं असेल? देवतांनी केलेलं ते कपट. पण नाही, आता देवतांना थारा देण्यासाठी त्यांना अजिबात म्हणजे त्यांना संपूर्ण नष्ट करण्यासाठी हा गजमुख तत्पर होईल. पण माझ्या जन्माचं कारण देखील आगळं आणि वेगळं आहे. ज्यावेळी ज्यावेळी माझा आजोबा अर्थात मायासूर त्यांना एक प्रकारची चिंता भासली होती. चिंता देखील कोणती असावी? वेळोवेळी एक एक दानव नष्ट होत, पण त्याच वेळी त्याच वेळी चिंतेने चिंताग्रस्त असलेले माझ्या आजोबा त्यांचं मुख माझ्या मातेने अर्थात सुराई माझ्या मातेने पाहिलं आणि म्हणाले, बाबा काहीच काळजी करू नका. ज्याप्रमाणे एक एक दानव आपल्या या पाताळ भुवनातून नष्ट होत आहे, अर्थात त्यांचा सूड कुठे ना कुठे घेतला पाहिजे. त्याच वेळी माझ्या मातेनं माझ्या आजोबांना कथन केलं, बाबा तुम्ही काहीच काळजी करू नका. माझी माता एका मायाविद्येत पारंगत होती. तिनं एका सुंदर स्त्रीचं रूप घेऊन माझे पिताजी अर्थात कश्यप महंत यांची मनोभावी भक्ती केली. वरदान देखील प्राप्त करून घेतलं. ते वरदान कोणतं असावं? ज्यावेळी माझी माता एखादं मायावी स्वरूप धारण करेल त्याच वेळी मला अर्थात माझ्यासारखे अनेक दानव निर्माण होते. त्याप्रमाणे माझ्या मातेनं पहिलं रूप धारण केलं म्हणजे कोणतं असावं? एखाद्या सुंदर स्त्रीचं रूप धारण केलं आणि ते रूप म्हणजे काय असावं? एखादी सुंदर स्त्री गळ्यात पद्ममाळ अर्थात कमल पुष्पांची माळ. त्याच वेळी माझा वरिष्ठ बंधू सुरा पद्मयाचा जन्म झाला. तदनंतर माझ्या मातेनं गजमुख धारण केलं. त्यापासून या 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 गजमुखाचा जन्म झाला.
तदनंतर माझ्या मातेनं सिंहमुख धारण केलं. त्यानंतर माझा कनिष्ठ बंधू अर्थात सिंहमुखाचा जन्म जन्म झाला. पण माझ्या आवडीची, जी मला माझ्यावर जीवापाड प्रेम करतात ती माझी भगिनी, ज्यावेळी माझ्या मातेनं अजमुख धारण केलं त्याच वेळी मला माझी भगिनी मिळाली. पण नाही, या देवतांना सोडणार नाही, कारण सुरापद्म माझा बंधू माझ्या बाजूच्या देवतांनी कपटाने झालाय. पण नाही, त्यांचा सूड घेणं हेच मला योग्य वाटतंय. ब्रह्मदेवांकडून एक विशिष्ट प्रकारचा तरी वरदान प्राप्त घडले, पण आला सरशी माझ्या सिंहासनावर विराजमान व्हावं हेच मला योग्य वाटतंय.